सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. कार्वे येथे मर्डर झाल्याचा खळबळजनक प्रकार समोर आल्याने सांगली जिल्हा हादरून गेलाय. विराट हॉटेलचे मालक पैलवान राहुल जाधव यांचा निर्घृण खून करण्यात आलाय. कार्वे येथील ओढा पुलावर चारचाकी अडवून भर रस्त्यात खून झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. पैलवान राहुल जाधव यांचा धारदार शस्त्राने आणि दांडक्याने डोक्यात वार करून निर्घृण खून करण्यात आलाय. राहुल जाधव यांच्या खून प्रकारानंतर 3 संशयितांना विटा पोलिसांनी ताब्यात घेतल्याचे सांगण्यात येत आहे. कार्वे गावचे रहिवासी आणि कार्वे MIDC मधील हॉटेल विराट अँड लॉजिंगचे मालक पैलवान राहुल गणपती जाधव यांचा निर्घृण खून झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्याने जिल्हा हादरून गेला आहे. विराट हॉटेलचे मालक पैलवान राहुल जाधव यांचा निर्घृण आणि क्रूरपणे खून करण्यात आला आहे. कार्वे येथील पुलावर पैलवान राहुल जाधव यांची इर्टिगा ही चारचाकी अडवून भर रस्त्यातच खुनाचा प्रकार समोर आल्याने मोठी खळबळ उडाली आहे.
चालत्या गाडीतच धारदार शस्त्राने हल्ला चढवून राहुल जाधव यांचा निर्घृण खून झाल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की पैलवान राहुल जाधव हे काल बुधवार 15 जानेवारी रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास कार्वे येथील रणजितराज हॉटेल येथे गेले होते. यावेळी सदर ठिकाणी राहुल जाधव यांची हॉटेलमधील मॅनेजरसोबत वादावादी झाल्याचे सांगण्यात येत आहे. यानंतर जाधव हे सदर हॉटेलमधून निघून गेले आणि आज गुरुवारी मध्यरात्री 12 वाजण्याच्या सुमारास पुन्हा हॉटेल रणजित राज येथे गेले. यावेळी हॉटेल रणजित राज या ठिकाणी पुन्हा वादावादी झाल्याचे सांगण्यात येत आहे. या वादावादीनंतर काही वेळातच कार्वे येथील पुलाजवळ असणाऱ्या स्मशानभूमीसमोर राहुल जाधव यांची इर्टिका गाडी काही जणांनी अडवून या गाडीवर हल्ला चढवला. यावेळी इर्टिका गाडीच्या सर्व काचा फोडून राहुल जाधव यांच्यावर धारदार शस्त्राने आणि दांडक्याने हल्ला करण्यात आल्याचे देखील पाहायला मिळत आहे. स्मशानभूमीसमोर सुरू झालेल्या या हल्ल्यानंतर राहुल जाधव यांची इर्टिगा गाडी सुमारे 50 ते 60 फुटावर रॉंग साईडला असणाऱ्या ओढा पुलावरील संरक्षण भिंतीवर जाऊन आदळल्याचे देखील पाहायला मिळत आहे. तर या क्रूर हल्ल्यात पैलवान राहुल जाधव यांच्या डोक्यात पाठीमागून धारदार शस्त्राने आणि दांडक्याने सपासप वार करून त्यांचा निर्घृण खून केल्याचे समोर आले आहे. या संपूर्ण प्रकाराची माहिती मिळताच विटा पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांसह पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन सदर खळबळजनक खून प्रकाराची माहिती घेऊन तातडीने तपास सुरू केला आहे. यावेळी विटा पोलिसांच्या पथकाने घटनास्थळाचा पंचनामा करून पुढील कार्यवाही सुरू केली आहे. यावेळी घटनास्थळावरून पोलिसांना हल्ल्यातील दांडकी आणि महत्त्वपूर्ण पुरावे हाती लागले आहेत. राहुल जाधव खून प्रकरणी विटा पोलिसांनी तिघा संशयितांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून कसून तपास सुरू केला आहे. तर सांगलीच्या फॉरेन्सिक पथकाने देखील घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला आहे. तर या खून प्रकारानंतर राहुल जाधव यांचा मृतदेह विट्यातील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस ठाण्यात सुरू करण्यात आली आहे. तर या खून प्रकरणात सामील असणाऱ्या हल्लेखोरांचा पोलिसांनी तपास देखील सुरू केला आहे. त्यामुळे लवकरच या संपूर्ण खून प्रकाराचा छडा लागण्याची शक्यता आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.